जय शिवराय. संपूर्ण देशभरामध्ये शिवरायांचा जन्मोत्सव संपन्न होतोय आणि त्यानिमित्तानं जो पट्टा किल्ला आहे विश्रामगड अकोले तालुक्यातला, ज्या किल्ल्याला बावीस दिवसाचं वास्तव्य छत्रपती शिवरायांचं लाभलं, त्या किल्ल्यावरही आज शिव जन्मोत्सव संपन्न होतोय. जवळजवळ अहिल्यानगर जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्यातून, ठाणे जिल्ह्यातून इथं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी येत आहेत आणि इथं हा शिवजन्मोत्सव संपन्न होतो. सकाळी अभिषेक, महाआरती आणि मग दिवसभराचे या परिसरातील गावकऱ्यांचे कार्यक्रम आणि संध्याकाळी जंगी कुस्त्यांचा हंगामा असं या कार्यक्रमाचं स्वरूप असतं. अवश्य एकदा ह्या पट्टा किल्ल्यावर विश्रामगडावरती यावं आणि आल्यानंतर जिथं शिवरायांचं वास्तव्य होतं तिथं तर तुम्ही भेटाल, पण गडाचा जो टॉप आहे, सर्वात उंच शिखर आहे, तिथं पण नक्की जावं, कारण तिथे गेल्यानंतर परिसराचं सौंदर्य लक्षात येईल आणि हा मध्यवर्ती किल्ला कसा त्या काळात सुरक्षित होता. तर असं सगळं हे बऱ्हाणपुराची मला वाटतं लढाई केली शिवरायांनी आणि येता येता तिकडची लूट करून संगमनेरला काहीतरी मोगलांची फौज आडवी गेली म्हणून शिवराय जवळचा नजदीकचा किल्ला म्हणून ह्या विश्रामगडावरती विश्रांतीला आलते. तसं याचं नाव पट्टा किल्ला, परंतु शिवराय इथं विश्रांतीसाठी बावीस दिवस थांबले म्हणून याला विश्रामगड नाव पडलेलं आहे. तर नक्की या, तुम्हाला सर्वांना मनापासून मनापासून शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा.